अजय गंगा, नमस्कार.
सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अजय वानखडे, सरपापूर, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
तर आपण हा तुमचा प्लॉट आहे सर याचा संत्र्याचा, तर किती क्षेत्र आहे संपूर्ण?
हे दोन एकर.
दोन एकर.
हं.
ओके. तर कसं काही म्हणजे जुना प्लॉट आहे काही नवीन प्लॉट आहे, कसं विभाजन आहे?
हा जुना त्या शंभर झाडं केलं होतं आम्ही.
हम्म, हम्म.
पन्नास झाडं याच्यातले वापरले, पन्नास झाडं खोडव्यातले वापरले.
ओके, म्हणजे हे पन्नास झाडं नवीन आहेत आणि ते जुनी झाड आहे.
हा जुने.
ओके. तर म्हणजे जर हा ही संत्र्याची शेती तुमची आम्ही बघतोय, तर किती दिवसापासून तुमच्या वडिलोपार्जित शेती आहे की संत्र्याची, की तुम्ही स्टार्ट केली संत्रा?
नाही, हे मी विकत घेतली होती.
ओके, म्हणजे तुम्हाला अनुभव होता का संत्र्यामध्ये?
हा अनुभव होता.
ओके, म्हणजे तुमचे वडील संत्रा करत होते का याच्या अगोदर?
हा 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 हा
हो. तर सुरुवातीपासून अनुभव कसा होता? का केमिकल वगैरे वापरायचे का सुरुवातीला?
केमिकल वापरायचे.
ओके, मग त्याच्यानंतर कसं स्टार्ट केलं तुम्ही काय?
ते यूट्यूबवर आम्ही पाहिलं, त्याच्यामुळं केलं बा, करून पाहा शंभर झाडाले, पन्नास झाडाले.
म्हणजे मग तुम्हाला का वाटलं केमिकलमधून आपल्या इकडे करावं वाटतं? काही काही समस्या वगैरे होत्या तुम्हाला केमिकलमध्ये?
नाही, समस्या काही नव्हती, पण करूनच पाहा म्हटलं, पण त्यात फरक वाटला.
काहीतरी वाटलं बा, व्हिडिओ वगैरे बघितले काहीतरी?
हो, फरक वाटला. हो, तसंही फरक वाटला झाडाईत.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं मग याच्या मागं वेळा आता म्हटलं हे पूर्ण झाडं केलं यंदा मग मी.
ओके, म्हणजे या प्लॉटला तुम्ही वापरले हो.
हो हो, यंदा वापर.
ओके, तर बेसल डोस दिला का तुम्ही याला?
हो, आठ किलो दिला आहे, दोन दोन टाईम दिला.
आठ आठ किलो दोन टाईम, म्हणजे दोन सेक्शन केले, आठ आठ किलोने तुम्ही बेसल डोस दिला.
हो हो हो, चार चार किलो
ओके, तर म्हणजे आता दोन्ही प्लॉटला वापरलाय की एकच?
दोन्ही प्लॉटले वापरला.
दोन्ही. तर काय चेंजेस वाटलाय तुम्हाला यावर्षी प्लॉटमध्ये?
भरपूर फरक वाटला मला, पत्ती किती याची त्याच्यात.
ओके, म्हणजे ग्रीनरी वगैरे मेंटेन राहिली.
हा हा याच्या सा काय झाडं गळून जायचे, पिवळे व्हायचे, चिंबायचे, असं व्हायचं.
याच्या अगोदर काय समस्या होती? हो, पण चिंबायचे हो थोडे. हो, म्हणजे समस्या होत्या की गळून वगैरे जाणं, फूट वगैरे कशी होती, साईज वगैरे काय फरक?
हा नाही, साईजही राय अशीच बारीक राय थोडीशी.
साईज बारीक राहत होती.
हा
ओके, आणि आता साईज वगैरे मेंटेन दिसते आपली
नाही, आता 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 पुष्कळ चांगलं वाटून राहिलं, म्हणजे असं चांगलं वाटते, गमते झाडात घरी आल्या, वावरात आल्यावर असं वाटते का आहे बा काहीतरी फायदा.
आहे, काहीतरी आहे, फायदा झालाय वापरून.
हो हो हो.
ओके, तर तर संत्रा वगैरे खायला वगैरे कसं वाटतं तुम्हाला?
संत्रा खायला एकदम चांगला आहे. हो, गोडी आहे त्याची.
गोडी वगैरे एकदम आता आपण खाल्लं तर एकदम टेस्ट वगैरे एकदम मस्त आहे.
हो हो.
तर वायबारची काही समस्या वगैरे?
नाही, वायाबार दिसून नाही आला.
तर म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला एक, एक अनुभव चांगला आलाय की तुम्हाला वापरल्यानंतर बऱ्यापैकी रिझल्ट दिसलाय तुमच्या.
नाही, आता आता आपल्याला वा वापरायचंच आहे आपल्याला.
ओके, म्हणजे रिझल्ट दिसलाय म्हणून तुम्हाला पुढे कंटिन्यू ठेवायचे.
हो, नाही, ठेवायचंच आहे आपल्याला.
ओके,
हो, ते तर आहेच ना.
म्हणजे जर आपण बघितलं की जर सुरुवातीला स्टोरेज जर तयार झालं, बेसल डोस जर तुम्ही देताय तर स्टोरेज तयार होत आहे आणि पुढे तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसत आहे, म्हणजे फळगळ होत नाही, फूट वगैरे व्यवस्थित होते, ग्लेजिंग वाढते, साईज वगैरे मस्त होते.
हो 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 हो. नाही नाही. हा हो
म्हणजे याच्यापेक्षा अजून जर अजून बेस्ट करू शकतो, जर आपण पूर्ण SCT वैदिक तंत्रज्ञानामध्ये जर संपूर्ण उतरलो तर अजून याच्यापेक्षा बेस्ट संत्रा आपण करू शकतो.
हा हो हो.
तर तुमच्या आसपास जे शेतकरी आहे तर आपण त्यांना काय सांगू इच्छा?
काय सांगत ते विचारते, तुम्ही काय टाकलं, तुम्ही काय टाकलं, म्हणलं बा हे टाकलं.
म्हणजे बाकीच्यापेक्षा तुमचा संत्रा वेगळा दिसतोय, मग ते विचारतात तुम्हाला.
मग हा हा नाही, पहा ना तुम्ही आता साईज बा बाजूलेच.
ओके, म्हणजे जर तिकडे बघितलं आपण लांबून तर तिकडे संत्रा पण दिसत नाहीये.
नाही.
ओके, म्हणजे शेतकरी विचारतात तुम्हाला की तुम्ही काय वेगळं केलंय बुवा असं?
हो, सांगावं त्याला ते काय मग ते लक्ष देत नाही त्याच्यावर. ते आणते आपले कृषी केंद्रावर झाड नाही टाकून देते,
हां हां. म्हणजे त्यांना भेटतं तिकडे क्रेडिटवर मटेरियल, मग ते वापरता.
टाकून देते.
ओके. म्हणजे
होय.
जर
आणि एवढा माल असून सुद्धा अं, झाडांनी नव्हती काढली आहे, म्हणजे त्याच्यात स्टोरेज आहे म्हणून त्यांनी नव्हती
हो, काढली आहे. हो.
काढली.
काढली. आणि संत्र साईज वाज आहे आणि वज वजन आहे त्याला, त्याच्यामुळे एक महिने आपला जर बगीचा तुटला नाही
हं, सहीच आहे. वजन आहे, वजन आहे.
हम्म, हम्म.
तर काही आपल्याला समस्या नाही आहे.
म्हणजे काय होतं जर आपण या पिरियडमध्ये
आता आम्हाला पाणी सोडायचं होतं याले, पण
हम्म.
हम्म, हम्म.
ते काय झालं, हे वरचं पाणी येते, वरचं पाणी येते म्हणून आम्ही ते थांबलो. मग ते हे एवढं उलू द्यायला लागत नाही, ते त्याला उललं उलू राहिलं.
ओके. हम्म, हम्म.
आणि तरी पण अं, बाकीच्या आता समजा एवढं उन्हाळ्याचा त्रास झालाय लोकांना
आणि तरी पण
हा
की निम्म्या लोकांच्या बागा खाली आल्या, बरोबर आहे?
हा
पाठ्याला बी आणि अं, याला पण, खोडव्याला पण.
हा.
तसंच मला तर तुमच्या बागेमध्ये काही वाटत नाही,
नाही,
म्हणजे
म्हणजे काय भाऊ नक्की?
चांगलं वाटते असं.
जर टेम बॉइलिंगचं प्रमाण कमी आणि
बॉइलिंगचं प्रमाण पण कमी आहे, नाही तर लोकांचं
हा
एवढं
काय होऊन राहिलं, बॉइलिंग भरपूर आहे बाकीच्या बगीच्यामध्ये,
हा. नाही, बॉइलिंग नाही झाली आपली तर.
हां.
हम्म.
आणि संत्र्याची शायनिंग वगैरे तुम्हाला कशी वाटते?
शायनिंग चांगली आहे ना,
हां
ग्लेजिंग मेंटेन राहिली बऱ्यापैकी.
चांगली शायनिंग आहे. आता ते कसं आहे,
साईजही चांगली आहे ना.
हां.
हे थोडंसं गारीनं हे झालं, थोडंसं गारीचा मार आहे.
नाही, गाडीचा जरी झटका तुम्हाला जरी बसला असला तरी तुमच्या कॅनॉपीवरती काही इफेक्ट झाला नाही त्याचा.
हा हा, हे गारी.
हा गारीचा डाग आहे भरून निघाला ना पूर्ण, म्हणजे साईज वगैरे त्याची
हा हा.
म्हणजे जो गार वगैरे झाली तरी गळ झाली नाही त्या
व्यवस्थित झाली,
नाही नाही.
यानंतर, नाही तर जिथे गार होते तिथे लगेच
हा हा हा
ते फळ गळून जाते सडून.
तो गळून जातो. म्हणजे तिथे फंगसचा अटॅक होतो, बट आपल्याला फंगसला सुद्धा प्रतिकार करण्याची शक्ती त्याच्यामध्ये तयार झाली.
हा. हम्म. हा
ओके. आता आपण अं, आपली याची पाठ्याची बाग बघितली, बरोबर?
हा हा.
आता ही आपण अं, खोडव्याची बाग बघतो.
हे पन्नास झाडं आहे.
ही पन्नास झाडे. ही किती वर्षाची बाग आहे तुमची?
हा. हे पंचवीस सव्वीस वर्षाची असन.
सव्वीस वर्षाची झाडे.
हा
ओके. तर आज तुमची बाग जर बघितली तर आपण अं, सगळी बाग बघितली आता फिरून, बरोबर?
हो.
मालाची सेटिंग वगैरे तुम्हाला कशी वाटते? कॅनोपी वगैरे कशी वाटते तुम्हाला?
चांगली आहे कॅनोपी कॅनोपी संत्र चांगले आहे.
आता तुम्ही बाकीच्या बाकीच्या बागा तर फिरताच, बरोबर ना?
हा हा.
तर अं, बाकीच्या बागा आणि तुमच्या बागेमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
पुष्कळ फरक वाटतो. पिवळेपणा नाही त्याच्यात, काहीच नाही.
हां
संत्र चांगले चोपडे आहे.
हां. ओके.
हा.
आणि अं, याच्यामध्ये मेन गोष्ट अशी अशी असते की समजा तुम्ही पन्नास झाडांना समजा हे एवढं वेगळं पण तुम्हाला दिसते, तर हे वेगळं पण कशामुळे आहे? काय?
कशामुळं म्हणजे हे कृषी अमृत टाकलं बा मी, साईल चार्जर वापरलं दोन तीन वेळा एका ह्याच्यात.
हां. बर. हां.
हा. ड्रिंकिंग केलं मधात.
ओके. हां. मग तुम्ही आता समजा केमिकलनी लोक तर करतायत, पण तुम्ही आता एस टी वैदिकवर करताय, बरोबर?
हा.
तर मग अं, तुम्हाला आता समजा याचे फायदे दिसत आहेत नक्की बा, तुम्ही याच्याकडे वळले कसे काय? तुमच्या याचा मा मागची हिस्ट्री कसं काय?
ते आम्ही ट्यूब यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले आम्ही, मग ठरलं हो हो करायचं म्हणून.
हां. ठरलं करायचं मग. मग करायचं ठरलं तर तुम्ही पहिल्यांदा किती झाडांना केलं किंवा सगळ्या झाडांना केलं?
पण शंभर झाडं केला, पन्नास ह्याच्यातले खोडव्यातले आणि पन्नास पाट्यातले.
शंभर झाडांना पाट्यातले केले.
हो हा हो हो.
ओके, म्हणजे दोन्ही झाडावर तुम्ही प्रयोग करून बघितला. ओके.
ओके, काय एक्सपिरियन्स होता तुमचा मागच्या वर्षीचा?
मागच्या वर्षी चांगली वाटली बाग नंतर बरसातच्या वेळेस.
हां, ओके,
हो. आणि नंतर आता पुन्हा या यावर्षी पूर्ण झाडाला गेलं.
पूर्ण झाडांना केलं.
हो.
ओके, ठीक आहे.
चार किलो जानेवारीत टाकलं आणि जुलै महिन्यात टाकलं चार चार किलो.
हां, ओके, म्हणजे एक रेस्टमध्ये टाकला आणि एक बहाराच्या काळात टाकला, म्हणजे साईजच्या वेळेस तुम्ही टाकला जुलै महिन्यात, म्हणजे साईजचा काळ ज्यावेळेस सुरू झाला त्यावेळेस तुम्ही टाकला.
हं. हो. हो. हो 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 आता या जुलै महिन्यात. हो. हो.
ओके, म्हणजे असेच दोन वेळेस तुम्ही कृषी कृषी अमृत टाकलं.
कृषी अमृत.
आता एकंदरीत जर आपण हा जर विचार जर केला की समजा पूर्वीचे झाडं जे आहेत, जुनी झाडं आहेत, ते पूर्ण फाईव्ह थोरांनी गेलेले आहेत, त्रस्त आहेत लोक त्याच्यासाठी, तरी तुमच्याकडे झाडं अशी गेलेली नाही किंवा झाडं एवढी फ्रेश दिसत आहेत,
हो. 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 नाही, खूप सु म्हणजे खूप चांगले झाले ते, सुधारले.
सुधारली झाडं.
हं.
हां, मग आता समजा तुम्ही एवढी तुमची झाडं एवढी सुधारली, एवढी चांगली झाली, तर मग याच्यामध्ये तर तुमचं हे असेल ना, खर्च जास्त झाला असेल ना,
हो. नाही, खर्च काय जास्त सारखाच पडते खर्च.
कसं काय हो?
काय आहे तर खर्च स्वस्त आहे ना सगळं कृषी अमृत साडेपाचशे रुपयाचं पोत.
हां, तरी पण बाग एवढी सुंदर आहे.
हो, सुंदर आहे. रोग कमी येते.
जर हां, रोग कमी येतो म्हणजे?
हा, रोग जो आहे सा सायला मावा गिवा फुटाच्या वेळेस येतं ना, त्यावेळेस रोग कमी असते आपल्या इथं.
हां, बर, याचा तुम्ही खाली बेसोलच भरला तर ते रोग कमी येण्याचा काय संबंध?
त्याला खायलाच पाहिजे असं असं वाटते कधी कधी.
हां,
झाडाला खावायला असलं तर ते झाडाला रोगच नाही येत असं वाटते.
म्हणजे हेच महत्त्वाची गोष्ट आहे की जर समजा तुम्ही झाडाच्या पोषणावर जर काम जर केलं तर तुम्हाला रोग येत.
<laughs> हो हो. रोग येत नाही. बस बस असंच आहे ते.
हां, आणि शेतकऱ्यांनी आज समजा तुमच्या संत्रा बाग आहेत तर शेतकरी भरपूर या भागामध्ये.
हो. हो. आता पैसे ना थोडंसं कमी पडते म्हणून, नाही तर त्याला तिसऱ्या डोस टाकून ठेवला असता म्हणतात तुम्ही आधी मार्च एप्रिल महिन्यात, मार्च महिन्यात.
हां, ओके, म्हणजे एकंदरीत तुम्ही जर पोषणावर जर काम केलं तर
आमच्याकडे गारही आली तरी आमचे संत्र गळले नाही असे.
बरं, म्हणजे आता हे जे आपण प्रकोप बसतोय याच्यावरती, समजा हे डाग वगैरे आपण याच्यावरती बघतोय तर ते याचेच आहे, गारीचेच आहे, बरोबर की नाही?
हां. हां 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 हो. हो, घरीचे नाही. हा, घरीचे. हो.
याच्यावरती गार होऊन गेली, मग गार झाली तर तुमच्याकडे लोकांच्याकडे भरपूर नुकसान झालं.
हो.
आम्ही एवढं फिरलो आता तर.
हो हो, भरपूर झाला.
हां, खाली तर तुम्ही जर खाली जर बघितलं तर पूर्ण आथरून झालेलं आहे.
हो, उतरून झाला.
हां, आणि आता हे ऊन जे वाढलं, ऊन वाढल्यानंतर त्यांनी खराब झाले बागा.
हो. हो, त्याच्यातही खराब झाले. हो, आपली.
चालेल. आणि सर तुम्ही या भागामध्ये कामकाज बघता बरोबर?
बरोबर.
आता तुम्ही बागा तर फिरतायत या भागामध्ये, तर आता ही बागेची परिस्थिती आपण बघितली, समजा ही खोडव्याची बाग आहे, तर खोडव्याच्या बागा आपण भरपूर व्हिजिट केल्या, तर त्याच्यामध्ये खोडव्याच्या बागांची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे काय झाली की समजा चारशे झाड.
आमच्या भागामध्ये कंटिन्यू हे तर पडलंच, हे म्हणजे हा जो भाग आहे शिरजगाव कसबा, ब्राह्मणवाडा थळी झाला, या भागामध्ये सगळ्यात जास्त गारपिटीचं नुकसान झालं फुटीच्या काळामध्ये.
हां हां, बरोबर,
आणि जसा पावसाळा चालू झाला कंटिन्यू दीड महिना पाऊस होता.
हां,
आणि शिरसगाव कसब्याचा जो पट्टा आहे हा पूर्ण काळीचा पट्टा आहे, म्हणजे इथं पाणी साचून राहते.
हम्म, ओके,
आणि <clears throat> याच्यामध्ये जे केमिकलवर होते बगीचे, या बगीच्यामध्ये भरपूर गळण झाली.
हां हां, बरोबर,
म्हणजे आता आपण एका बगीच्यामध्ये जाऊन आलो, तुषार पारधी, त्यांच्या बगीच्यामध्ये प्रचंड गड आहे.
जाऊन आलो, बरोबर बरोबर,
आता जिथे जिथे आपले SCT वैदिकचे प्लॉट आहेत आपण ते पण पाहिले, तिथे आपल्याला गडीचा अजिबात पाहायला मिळालं नाही.
हम्म, दिसत नाही.
आता हे पण बाग आहे शिरसगाव कसब्यामध्ये, ही एकदम ओके बाग आहे
दोन वेळा वापरलं मी.
दोन वेळा वापरले.
आणि कंटिन्यू युजर आहेत. आपण संत्रा पण पाहतोय, आता एवढी साईज होऊन सुद्धा पण ही साईज अजून होणार आहे त्याच्यामध्ये, कारण की एकदम ग्लेझिंग वगैरे आहे, संत्र कडक आहे, वजन आहे
बरोबर आहे. नक्कीच बघा, हा दिसते आपल्याला. हम्म.
हम्म.
त्याच्यामध्ये. आणि हे पिवळे पडून सुद्धा गळण नाही आहे.
बरोबर,
म्हणजे ते जे
नाही, हे कलर
गळण आणि देठ.
डेट पाहतो ना आपण,
घेतला त्यांना, कलर आहे ना त्याले,
हा बरोबर आहे.
ते पिवळं वगैरे काहीच नाही आहे.
त्याले कलर आहे ना.
आणि कलर येण्याचं जे कारण आहे, जे गारपिटीचा जो मार आहे ना, हा गारीचा मार आहे, हा रिकवर झालेला.
हो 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 बरोबर आहे. नक्कीच
नाही तर बरेचसे असे जे गारवाले संत्र असतात ते गळून जातात पिवळे पडून, पण आपला इथून टिकून आहे माल.
गळून जातात. बरोबर.
हम्म.
नक्कीच टिकून आहे आणि आपण खाल्ला पण तो.
आता आपण खाल्ला आहे आणि आपण सोबत पण घेऊन जातो.
हा नक्कीच. <laughs> आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर, आम्ही संत्रा खातोय तर बाकीच्या बागांमध्ये आंबट लागतोय,
खूप आंबट आहे.
हो हो काय.
आमचे दात आंबले होते. हे चिमले म्हणतात ना तुम्ही, हा
<laughs>
हम्म, आंबट झाले एकदम.
दात चिमले आमचे.
हां.
तर पण हे खाल्ल्यानंतर आम्हाला जसं टेस्ट गोडी पाहिजे, आंबट गोड जशी गो गोडी असते याची, तशी गोडी आम्हाला याच्यातून मिळाली.
हो. हो.
आणि बाकीच्या प्लॉटमध्ये जो आंब्या सी आंब्या बहार असतो इकडच्या भागामध्ये संत्र्यामध्ये, हा सगळे मानतात की संत्रा आंबट असतात.
हां हां बर.
स्वतः शेतकरी सुद्धा संत्रा स्वतःच्या बागेतला खायला कचतात, म्हणजे खात नाही.
हां हम्म.
आणि आपण जे आता संत्रा खातो हे गोड आहे, हे मृग बहारासारखं वाटतं आपल्याला.
ओके. म्हणजे एकंदरीत तुमची सगळी क्वालिटी तुम्हाला चांगली वाटते. ओके सर, तुमचं नाव आणि नंबर सांगा, म्हणजे शेतकऱ्यांना जर येतं या भागामध्ये मार्गदर्शन हवं असेल तर.
माझं नाव आहे अनुज संजयराव यावले. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर चौदा त्र्याहत्तर एकसष्ट.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.